आपल्याला माहीत आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाला पंतप्रधान म्हणून त्यांच्या कारकिर्दीला अकरा वर्ष पूर्ण झाले आणि याच विषयानं मागच्या अकरा वर्षामध्ये देश पातळीवर समाज जीवनाचा बदल घडणारे आमूलाग्र काही निर्णय झाले. अशा निर्णयाची चर्चा करण्यासाठी आणि त्याचा आपल्या जिल्ह्याला झालेला लाभ या विषयाची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार माननीय श्री राणाजगजितसिंह पाटील आपल्या सगळ्यांसोबत याविषयी संवाद साधतील.
नमस्कार. जरा मागे शांत. आपल्या सर्वांना आता दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आजची पत्रकार परिषद जी आहे ती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या अकरा वर्षामध्ये भारत देशासाठी आणि भारतीयांसाठी, भारतामध्ये राहणारे भारतीय आणि जगभर जे आपल्या भारतातून लोक गेलेली आहेत त्यांच्यासाठी जे काम केलेलं आहे हे आपण सर्वच मान्य कराल की अतिशय उल्लेखनीय, अभूतपूर्व असं काम झालेलं आहे. आणि विकसित भारताचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जनतेची, गोरगरिबांची सेवा करण्याचं उद्दिष्ट कायम लक्षात ठेवून प्रत्येक कृती या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आपल्याला खरं तर एका प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून गेल्या अकरा वर्षाचा जो अतिशय वेगळा ऐतिहासिक प्रवास आहे ते सांगणं काही शक्य होणार नाही, आपणही मान्य कराल. परंतु प्रमुख काही मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर आवर्जून मांडायचे होते. अकरा वर्षाचा हा जो इतिहास आहे सुवर्ण अक्षरामध्ये खरं तर पुढच्या काळामध्ये नक्की लिहिला जाईल, कारण या अकरा वर्षामध्ये आधीच्या तुलनेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय, अभूतपूर्व अशी प्रगती झालेली आहे. आणि आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडिया असे वेगवेगळे जे मंत्र दिले गेले, संकल्प से सिद्धी, म्हणजे फक्त एखादा विषय किंवा विचार मांडायचा नाही तर प्रत्यक्षात कृतीच्या माध्यमातून ते उद्दिष्ट आहे ते पूर्ण करायचं, हे अनेक उदाहरणं आपल्या सर्वांच्या समोर आहेत. तंत्रज्ञानाचा अतिशय योग्य असा वापर करून विकासाला गती देण्याचं, पारदर्शकता आणण्याचं मोठं काम झालेलं आहे. गरिबांच्या विकासावरती मी आधी सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष देण्यात आलेलं आहे. सरकार म्हणजे शासन करण्यासाठी नसून सेवा करण्यासाठी आहे, या भावनेतून हे गेले अकरा वर्ष काम झालेलं आहे. आणि सुशासन ही आपल्या देशाची संस्कृती आहे हे ब्रीदवाक्य मनात ठेवून काम केलं जात आहे. आपल्याला आवर्जून सांगण्यासारखा अजून एक मुद्दा असा आहे की आधीच्या युपीएच्या काळामध्ये दहा वर्षात साधारण एक लाख कोटी रुपये आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाले होते आणि त्या तुलनेत मोदी साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून तेवढ्याच कालावधीत दहा वर्षामध्ये दसपटीने म्हणजे जवळजवळ दहा लाख कोटी रुपये महाराष्ट्र राज्याला मिळालेले आहेत. आणि स्वाभाविकपणे ही जी प्रचंड रक्कम आपल्याला मिळाली त्याचा फायदा आपल्या धाराशिव जिल्ह्याला देखील निश्चितपणे झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले नॅशनल हायवेचे रस्ते असतील, आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले घरकुल असतील, पाण्याच्या योजना असतील, शौचालय असतील, गॅसचा विषय आपल्या सर्वांना माहिती आहे, रेल्वेच्या बाबतीत होत असलेलं काम आहे, या सर्व गोष्टींचा आपल्याला जिल्हावासियांना देखील प्रचंड फायदा झालेला आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये गेल्या साधारण पाच वर्षामध्येच जवळजवळ दोन हजार कोटी, खरीप दोन हजार वीस ते खरीप दोन हजार चोवीस या चार वर्षातच जवळजवळ दोन हजार कोटी रुपये नुकसान भरपाई आपल्या शेतकऱ्यांना मिळाली आहे. काही विषय आता कोर्टात आहेत, बाकी आपल्याला कल्पना आहे. आपल्या भागामध्ये प्रधानमंत्री जी P M E G P entrepreneurship employment generation scheme जी आहे, रोजगार निर्मिती योजना, त्याच्यातून पंधराशे पेक्षा जास्त मुलांना स्वतःचा रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, उद्योग व्यवसायासाठी आवर्जून असा निधी जो आहे तो मिळालेला आहे. प्रधानमंत्री जी किसान सन्मान योजना आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यात साधारण दोन लाख सदतीस हजार आठशे शेतकऱ्यांना जवळजवळ एक हजार कोटी रुपये मिळालेले आहेत. त्यामुळे आपल्या या पूर्ण परिसरात स्वाभाविकपणे आधीच्या तुलनेमध्ये निधी आणि मदत ही वेगवेगळ्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे. हे देखील आपल्याला मला आवर्जून या निमित्ताने सांगायचं होतं. वेगवेगळे विषय हाताळण्यामध्ये आपल्याला या अकरा वर्षामध्ये जे यश मिळालंय मग तीनशे सत्तर सारखा विषय असेल, वेगवेगळ्या जनतेच्या ज्या भावना आहेत त्या योग्य पद्धतीने मार्गी लावण्यासाठीचे जे विषय आहेत ते देखील आवर्जून या सरकारने कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न केले. राम मंदिराचा विषय असेल, काशी विश्वनाथ कॉरिडॉरचा विषय असेल आणि देशभरामध्ये जे अस्मितेचे विषय आहेत ते मार्गी लावण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम झालेलं आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून शासनाकडनं आम जनतेला जी काही मदत मिळते अति थेट पोचवण्याची प्रक्रिया देखील तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ प्रत्येक फ्रंटवरती प्रचंड प्रमाणात काम झालेलं आहे. मेडिकल कॉलेजेस असतील, एम्स सारखे प्रीमियर इन्स्टिट्यूट असतील किंवा I I AIIMS असतील, I I tease असतील, प्रचंड प्रमाणामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये त्याची संख्या वाढलेली आहे. आपल्याला जन आरोग्य योजना जशी महाराष्ट्रात आहे तसं आयुष्यमान भारतच्या माध्यमातून देशभर आता करोडो कुटुंबांना याची मदत झालेली आहे. पाच लाखापर्यंतचा वैद्यकीय सेवेचा फायदा देण्याची ही अभूतपूर्व योजना, जगातली सगळ्यात मोठी मेडिकल इन्शुरन्सची योजना देखील या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आणि आजच्या या प्रेसच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हीच विनंती आहे की हे सर्व विषय जे आहेत ते आपण योग्य पद्धतीने जनतेपर्यंत मांडावे. आपल्याला हे देखील इथे आवर्जून सांगण्यासारखं आहे की लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देण्याचा जो मुद्दा होता, अनेक वर्षांपासून चर्चा होती, परंतु प्रत्यक्षात ते करण्याची भूमिका ही या सरकारने घेतली आणि दोन हजार एकोणतीस पासनं हे कार्यान्वित करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याची आपल्या सर्वांना कल्पना आहेच. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून देशभरामध्ये चार करोडपेक्षा जास्त घरकुल जे आहेत ते बांधण्यात आलेले आहेत. हर घर जल जो विषय आहे त्याच्या अनुषंगाने जवळजवळ पंधरा कोटी घरांपर्यंत नळाचं कनेक्शन, जल कनेक्शन जे आहे ते आवर्जून देण्यात आलेलं आहे.
जे एस सी प्रवर्गासाठीचं आयोग होतं त्याला पहिल्यांदाच संविधानिक दर्जा देण्याचं काम जे आहे ते याच सरकारने केलं. आणि गेल्या आठवड्यात गेल्या आठवड्यात मला वाटतं दोन दिवसा कालच्याच त्याच्या कॅबिनेटमध्ये आपल्या राज्यात देखील जो मागासवर्ग आयोग आहे त्याला संविधानिक दर्जा देण्याच्या बाबतीतला महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. तर हे सर्व विषय जे आहेत ते खूप मोठ्या संख्येने आहेत. आपल्याला एक नोट नक्कीच आम्ही देऊ आणि विनंती हीच आहे की हे अकरा वर्ष जे प्रभावी आणि ऐतिहासिक काम झालंय ते आवर्जून जनतेपर्यंत आपण पोचवावं. आणि माझं जनतेला आपल्या माध्यमातून आव्हान आहे की हे सर्व ज्या वेगवेगळ्या योजना आहेत प्रत्येक जातीच्या प्रत्येक धर्माच्या लोकांना स्वतःच्या पायावरती उभं राहता यावं. आरोग्याचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, शौचालयाच्या बाबतीत आपण बोललो, गॅस कनेक्शनचं बोललो आणि महत्त्वाचं म्हणजे आता विकसित भारत आणि आपली आता पाचवी सगळ्यात मोठी आर्थिक महासत्ता जी आहे त्याच्यावरनं चौथ्या स्थानावरती जाण्याकडे आपली वाटचाल चालली आहे. आणि स्वाभाविकपणे आपला पुढचा टप्पा आहे तो तिसऱ्या स्थानावरती जाणं. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेला बळकटी मिळत असताना आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी मागे राहण्याचं काही कारणच नाहीये. या योजनांची माहिती घेऊन त्याचा योग्य लाभ घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून मी करू इच्छितो. आपल्या जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलण्याची जबाबदारी देखील मोठी आहे. आकांक्षित जिल्हा म्हणून आपल्या जिल्ह्याला जे एक वेगळं स्थान दिलं त्याच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आता आपल्याला कार्यान्वित करणं शक्य होतंय. टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल, जे मेडिकल कॉलेज सुरू होत नव्हतं त्याचा विषय असेल, रेल्वेचा मुद्दा असेल आणि वेगवेगळ्या माध्यमातून इथल्या धाराशिवमधल्या शेतकऱ्यांना त्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल. परवा आपण कांद्याच्या बाबतीत बोललो, त्याच्यात देखील केंद्र सरकार डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जी ते आपल्याला त्याच्यात सहकार्य करतायत इरेडिएशनच्या युनिटसाठी. आणि दोन लाख टनाचं आताचं जे नियोजन आहे कोल्ड स्टोरेजचं त्याच्यामध्ये थेट केंद्र सरकार आणि मोदी साहेबांच्या अंतर्गत असलेलं मंत्रालय काम करतंय. तर आपल्या जिल्ह्याचा आर्थिक चेहरा चेहरामोहरा बदलण्याच्या अनुषंगाने जी कामं चालली आहेत त्या बाबतीत देखील आपण जनतेपर्यंत माहिती पोचवावी अशी आवर्जून मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.